नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण सांगोला तालुक्यातील जवळा या गावामध्ये आलो. तर डाळिंबाची पंढरी असणार सांगोला तालुका म्हणजे त्यामधील जवळा हे गाव. तर शेतकरी मित्रांनो, या गावात आपल्या सायंट केमिकलचे या शेतकऱ्यांनी आपले प्रोडक्ट वापरले होते. आज आपण त्यांच्या शब्दात जाणून घेऊया की सायंट केमिकलच्या प्रोडक्टचे रिझल्ट कसे काय. नमस्कार काका, तुमचं नाव सांगा प्रथमतः.
नमस्कार. संतोष भुरंगे.
तर सायंट केमिकलचं तुम्ही पहिल्या पाण्याला डाळिंब बागेमध्ये कोणतं प्रोडक्ट वापरलं?
डॉक्टर.
डॉक्टर ग्रोथ वापरल्यानंतर तुमच्या बागेमध्ये काय काय रिपोर्ट जाणून आले?
मुळीसाठी चांगलं काम केलं डॉक्टर ग्रोथ. मुळी चांगली दिसत होती पहिल्यांदा.
दिसायला लागली. त्यानंतर तुमची फ्युजेरियम असो, पीटीएम असो, या रोगांवरती तुमचं नियंत्रण भेटलं.
हा, रोगांवरती नियंत्रण भेटलं.
त्यानंतर सेटिंग अवस्थेमध्ये तुमची बाग आली.
हा.
सेटिंग अवस्थेमध्ये बाग आल्यानंतर तुमची सेटिंग होत नव्हती, तर त्यासाठी तुम्ही सायंटचं कोणतं प्रोडक्ट दिलं?
हा. ड्रिप केलं वापरलं.
ड्रिप केलं वापरल्यानंतर आपल्या बागेमध्ये सेटिंग, चकाकी, फुगवण
चकाकी, फुगवून सगळं दिसायला लागलं.
दिसायला लागलं. तर त्याचं ऍप्लिकेशन तुम्ही दर 15 दिवसांनी केलं.
हा, केलं.
तर त्यानंतर तुमची आज बाग लास्ट स्टेजला आली आहे.
हा.
तर बागेमध्ये तुमची फुगवण होत नव्हती, हं? तर त्यासाठी सायंट केमिकलच्या कोणत्या बॅक्टेरिया सोडल्या तुम्ही?
हा. त्यात पी ब्लॉसम, के ब्लॉसम, सरकी पेंडातून आपण दिले, ड्रिपद्वारे दिले.
आणि ड्रिप दिले, ड्रिपद्वारे दिले.
हम्म.
तर तुमची बाग आज लास्ट स्टेजला, तर फुगवण, चकाकी, चमक ही तुम्हाला कशी दिसायला लागली?
एकदम चांगल्या पद्धतीने दिसते यावेळेस.
हो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता झाडावरती चकाकी आहे, चमक आहे, फुगवण आहे.
हो.
तर तुम्हाला जर तुमची बाग जर अशी पिकवायची असेल तशी दादांनी पिकवली, तर त्यासाठी सायंट केमिकलचे हे प्रोडक्ट अवश्य वापरा.